चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. न्यूयॉर्कला मिळाला भारतीय वंशाचा महापौर. अमेरिकेतील न्यूयॉर्क शहराच्या महापौरपदाची निवडणूक भारतीय वंशाचे जोहरान ममदानी यांनी जिंकली आहे. अनेक महिन्यांच्या रॅली, वादविवाद आणि अथक प्रचारानंतर न्यूयॉर्कला एक नवीन महापौर मिळाला आहे. 34 वर्षीय डेमोक्रॅटिक समाजवादी जोहरान ममदानी यांनी रिपब्लिकन उमेदवार कर्टिस स्लिवा आणि माजी गव्हर्नर अँड्र्यू कुओमो यांचा पराभव केला, जे सुरुवातीला डेमोक्रॅटिक प्रायमरीत पराभव झाल्यानंतर अपक्ष म्हणून उभे राहिले होते आणि सुरुवातीला आघाडीवर होते. ममदानी जिंकले तर न्यूयॉर्कला निधी मिळणार नाही, अशी वल्गना डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती. त्यांची ही धमकी असूनही त्यांनी विजय मिळवला. 34 वर्षीय ममदानी मूळचे भारतीय असून ममदानींची एकूण संपत्ती माध्यमांमध्ये वारंवार नोंदवल्या जाणाऱ्या बातम्यांइतकी जास्त नाही. अवॉर्ड विनिंग चित्रपट दिग्दर्शक आणि कोलंबियाच्या प्राध्यापकाचा मुलगा असणारे ममदानी यांनी स्वतःचे प्रिव्हिलेज्ड म्हणून वर्णन केले आहे. राज्यात महिला पथकांचे सक्षमीकरण करण्याचे उद्दिष्ट. राज्यात महिला पथकांचे म्हणजेच अक्कापडे दलाचे सक्षमीकरण करण्याचे उद्दिष्ट आहे, अशी माहिती राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिली. 19 नोव्हेंबर रोजी कंठीरवा स्टेडियम, बेंगलोर येथे होणाऱ्या ICDSच्या अंगणवाडी सुवर्ण महोत्सवाच्या, अक्कापडे म्हणजेच महिला सुरक्षा पथकाच्या लोकार्पणाच्या आणि गृहलक्ष्मी बँकेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या पूर्वतयारी संदर्भात राज्यस्तरीय बैठकीत त्यांनी ही माहिती दिली. या तिन्ही महत्त्वाकांक्षी कार्यक्रमांच्या यशासाठी सर्वांनी हातात हात घेऊन कार्य करावे, असे मार्गदर्शन त्यांनी केले. यावेळी मंत्री हेब्बाळकर यांनी गृहलक्ष्मी योजनेच्या धर्तीवर सुरू होत असलेल्या गृहलक्ष्मी मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीला जनमान्यता मिळावी, यासाठी अधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत, असे निर्देश दिले. त्याचप्रमाणे या सोसायटीमार्फत लाभार्थ्यांना 3 लाखापर्यंत 6% व्याजदराने कर्ज उपलब्ध होणार आहे, अशी माहिती देखील दिली. महिलांना अधिक सुरक्षितता देण्यासाठी अक्का पडे लवकरच राज्यभरात सक्रिय होईल. होमगार्ड्स आणि NCC विद्यार्थी या पथकात राहून सार्वजनिक ठिकाणी गस्त घालतील, ज्यामुळे महिलांवर होणारे संभाव्य हल्ले आणि इतर धोके कमी होतील, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. भडकल गल्ली कोर्ट रोड परिसरात एकेरी वाहतूक सुरू. शहरातील वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावण्यासाठी पोलीस यंत्रणेकडून प्रयत्न सुरू झाले आहेत. याचाच एक भाग म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय ते शनिवार खूटपर्यंतचा म्हणजेच कचेरी रोडवरचा मार्ग एकेरी वाहतूक पद्धतीने सुरू करण्यात आला आहे. या नव्या वनवेमुळे आता या मार्गावरील रहदारीवर नियंत्रण सुरू करण्यात आले आहे. याबाबतचा आदेश मंगळवार दिनांक 4 रोजी पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी बजावला होता. त्यानंतर आता याची अंमलबजावणी बुधवारपासून सुरू करण्यात आली आहे. भडकल गल्ली क्रॉसपर्यंत निर्बंध असणार असून याचे पालन नागरिकांना करावे लागणार आहे. रहदारी पोलीस विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त ज्योतिबा निकम यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. बाजारपेठेतील अतिक्रमणे हटवण्याची मोहीम त्यांनी राबवली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांनी भडकल गल्ली ते कचेरी रोड हा परिसर एकेरी वाहतूक करून शिस्त लावण्याचे प्रयत्न सुरू केले आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्य रक्षणासाठी मॉडेल इंग्लिश स्कूलचा अभिनव उपक्रम. कॅम्प येथील BE society संचालित मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वैद्यकीय तपासणी शिबिर घेण्यात आले. बुधवारी झालेल्या शिबिराला विद्यार्थ्यांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. विजया हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रवी पाटील यांच्या पुढाकाराने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नर्सरीपासून 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय मार्गदर्शन करण्यात आले. त्यामध्ये यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. याला विद्यार्थी वर्गासह शिक्षक वर्गानेही उत्तम प्रतिसाद दिला. ही प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी मॉडेल इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी आणि शिक्षक वर्गाने पुढाकार घेतला होता. महिलांची फसवणूक करणाऱ्या भामट्याला अटक. घरबसल्या रोजगार देण्याचे आमिष दाखवून शेकडो महिलांची तसेच काही रिक्षाचालकांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला शहापूर पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या आहेत. अगरबत्ती पॅकिंगचे काम देतो असे सांगून प्रत्येकाकडून पैसे आकारून लाखो रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. BM group महिला गृहउद्योग समूह या नावाने गृहोद्योग चालवला जात असल्याचे भासवून महिलांकडून प्रत्यक्ष काम देण्यापूर्वी 2500 रुपये घेण्यात आले जात होते. काम केल्यानंतर 3000 रुपये मंजुरी देऊ असे आश्वासनही देण्यात येत होते. मात्र पैसे घेतल्यानंतर काम देण्यात आले नाही, तसेच पैसेही परत करण्यात आले नाहीत. त्यामुळे महिलांची आर्थिक फसवणूक झाली. या फसवणुकीविरोधात शेकडो महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. तसेच पोलीस आयुक्तांनाही निवेदन दिले होते.
या संदर्भात बैठकीमध्ये महिलांनी त्या आरोपीला त्वरित अटक करण्याची मागणी केली होती. त्याची दखल घेऊन पोलिसांनी त्या भामट्याला अटक केली आहे. बाळासाहेब लक्ष्मण कोळेकर, राहणार जाळोळी, तालुका पंढरपूर, सध्या फुरसंगी, पुणे असे त्याचे नाव आहे. त्याला अटक करण्यात शहापूर पोलीस निरीक्षक SM Simani यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने कार्य केले आहे. बिहारमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष बनणार. बिहार विधानसभा निवडणुकीचा धुरळा उडालेला असताना आता दोन ओपिनियन पोल सामोरे आले आहेत. पोलस्टार्ट पीपल्स इन्साईट आणि मॅट्रिज ओपिनियन पोल यांनी आपली आकडेवारी जाहीर केली आहे. त्यानुसार राज्यात NDAला स्पष्ट बहुमत मिळेल. या निवडणुकीत भाजप सगळ्यात मोठा पक्ष बनेल असं भाकीत वर्तवण्यात आलं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्रीपदासाठी सम्राट चौधरी यांचेही नाव चर्चेत आले आहे. ओपिनियन पोलनुसार NDAला 153 ते 164 जागा मिळण्याचा अंदाज आहे. बिहारमध्ये विधानसभेच्या एकूण 243 जागा आहेत. बहुमतासाठी 122 जागांचा आकडा गाठणे गरजेचे आहे. मात्र त्यापेक्षा जास्त जागा NDAला मिळतील असा अंदाज आहे. गेल्या निवडणुकीत NDAने 125 जागा जिंकत काठावरचे बहुमत मिळवले होते. तो आकडा NDA ओलांडणार असल्याचा अहवाल सांगत आहे. भाजपला 83 ते 87 जागा तर JDUला 61 ते 65 जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर आता स्मार्ट न्यूज मराठीचे बुलेटीन इथेच संपले. धन्यवाद.